नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात ACT20 News. आता सविस्तर बातम्या. शासन, प्रशासन आणि त्यात काम करणारे लोक भ्रष्टाचारात इतके बरबटले आहेत की त्यांना स्वच्छ करणं कठीण असल्याचं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ते व आस्थापना विभागाचे अध्यक्ष बाबासाहेब अवघडे यांनी व्यक्त केलं. आमच्या ACT20 चॅनलला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी रस्त्याच्या कामात कसे हिस्से वाटे होतात याची झलक सांगितली.
रिकव्हरी झालेली आहे त्या त्या टोल नाक्यावरती, परंतु आजही त्या टोल नाक्यावरती सुरळीत असं काही नाही आहे. महाभयंकर अपघात होतात. प्रत्येक टोल नाक्याच्या प्रत्येक गेटला ते फास्टॅगचे हे लावलेले आहेत, टॅग लावलेले आहेत, बॅरिकेडर लावलेले आहेत, रांगा लागतात. जर नियमाप्रमाणे जर तुम्ही वागला तर नियमाप्रमाणे लोकांना त्रास होणार नाही, परंतु यांची सर्रास लूट चाललेली आहे. जर फास्टॅग जर कट झाला नाही तर तुम्हाला जाताना तुम्हाला ते अडवून त्यांनी प्रत्येक टोल नाक्यावरती त्या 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 गावचे टगे ठेवलेले आहेत, टगे बोलेल टगे, जे वाहन चालकांना शिस्तीत बोलत नाहीत, ते अंगावर जातात, अंगावर जातात, महिला बघत नाहीत, तो प्रवासी कुठला येतोय बघत नाहीत. त्यांचं म्हणणं फक्त टोल भरा. अरे पण टोल भरायला जर तो प्रवासी, सामान्य प्रवासी जर टोल भरत असेल तर तुम्ही तसे दर्जेदार रस्ते द्या. बरं, तुमच्या टोल नाक्यावर तुमचा एक नियम आहे, पिवळ्या पट्टीपर्यंत जर गाड्या असतील तर तेवढ्या गाड्या त्या अशाच सोडल्या गेल्या पाहिजे नाहीत. पण इथे असं नाही आहे, इथे दादागिरी चालते, इथे दादागिरी चालते. ही दादागिरी कोणाची आहे? कारण की ह्या टोल नाक्यावरती ह्यांना पाठबळ देणारे तिथले आमदार, तिथले खासदार, हे सरकार, त्यांना माहीत आहे माझं काही कोण करू शकत नाही. परंतु तुम्हाला मी नक्की सांगतो की राजसाहेबांच्या पुढे असला फाजीलपणा चालणार नाहीये. तुम्ही बघितलं असेल की राजसाहेब दौऱ्यावर असताना स्वतः गाडीतून उतरून त्या टोल नाक्यावरती त्यांनी त्या मॅनेजरला दम दिला. त्यांनी सांगितलं की असं जर काय झालं तर तुला हा बांबू पडला, तुला बांबू लावेल. आणि असं होणार आहे. राजसाहेबांचा फक्त आदेश याची पण वाट बघत नाही महाराष्ट्र सैनिक, तोपर्यंत टोल नाक्यावरती तोडफोड चालू होते. तर भविष्यामध्ये जर ह्या गोष्टी जर घडावे नसाव्यात तर यासाठी फक्त महाराष्ट्र निर्माण सेना एक पर्याय आहे. एवढंच मी बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
All India tractor driver helpline Chhatrapati Sambhajinagar तर्फे हिट अँड रन कायद्याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळेस वजीर इमाम शाह, पृथ्वीराज ठाकूर, भाऊसाहेब दांडेकर, शेख अमीर खान, नाझीम शेख हसन, इस्माईल पटेल यांच्यासह अनेक ड्रायव्हर उपस्थित होते.
तुम्हाला असं वाटत नाही का सर्वसामान्य जनतेला तुम्ही वेठीस धरताय?
आम्ही कोणतीही जनतेला वेठीस धरत नाही, कारण अजून बी बरेचसे लोक आहे जे गाड्या चालवत आहे. जर सर्व ड्रायव्हर एकाच वेळी एका ठिकाणी जर जमले किंवा आपापले घरीही बसले, या कायद्याच्या भीतीने अजून बी कोणी जर गाडी चालवत असेल, जर कोणी माणूस समोर आला तर त्याचा काळजा तोंडामध्ये येतो डायरेक्ट की मला 10 वर्षाची याच्यामध्ये सजा होईल. आता जर कायदा पारित झाला नाही, तुम्ही म्हणता आम्हाला सगळेजण समजून सांगतात की अजून पारित झाला नाही, जर झाला आता समजा जर अपघात झाला आणि तासभरात तो झाला तर पोलीस स्टेशनमध्ये जावंच तर आमची तर तेच होईल ना, आम्हाला तेच सजा लागणार. त्या भीतीनं आम्ही लोक ड्रायव्हर लोक गाडी चालू नाही राहिले आणि काही लोक घराकडे गेले, त्यांचे आपले घरी गेले, हे सोडून गेले सगळे कामधंदे आपले. अजून 30% ड्रायव्हर तुम्ही रोडवर सुद्धा बघत असेल की 30% गाड्या रोडवर बिलकुल नाहीच.
आपली स्पष्ट मागणी काय आहे?
आपली स्पष्ट मागणी आहे की मागची जे IPC धारा असतील, ते जे धारा होती 304, 279 वगैरे, ते जुना जसं आहे तसंच राहायला पाहिजे ते, कारण कोणताही ड्रायव्हर एवढा दंड किंवा एवढी सजा भुगतू शकत नाही.
जुना कायदे, जुनी जी धारा होत्या त्या लागू करायला
बरेचसे वयवान ड्रायव्हर असतात, पण कायदा आपल्या सगळ्यांसाठी सारखा आहे. एखादा वयवान जर असला तर मग 10 वर्षाच्या सजामध्ये तो काय करेल? किंवा कोणाचं जर लगेच लग्न झालं असेल, वर्ष 2 वर्ष झाले असेल, तर ते आमची आई बहिणीचं काय होईल? 10 वर्ष ते हे जेलमध्ये राहील, कारण त्याला बेल सुद्धा नाही. आता असा कायदा केलेला आहे, पण याच्या अतिरिक्त कायद्यात काहीतरी त्यांना असं करायला पाहिजे होता की जे पब्लिक मारतात, म्हणजे ड्रायव्हर पडता वेळी पब्लिक जे मारतात, जे पब्लिक त्याच्याशी मारहाण करतात, काय माहिती त्याचा जीव चालला जातं, तर त्यांच्यासाठी काहीतरी कायदा करा ना.
यामध्ये गाड्यांची पण तोडफोड होते, याच्यासाठी काय प्रॉब्लेम?
त्यामध्ये गाड्याची तोडफोड होते ते आम जनता करते, पब्लिक करते, ड्रायव्हरांचं काही नसतं. ॲक्सिडेंट झाला का ड्रायव्हर आपली सेफ्टी पाहतो किंवा गाडीची सेफ्टी पाहतो. ड्रायव्हर तिकून जर पडत बी असेल आणि हे जे तोडफोड करतात हे लोक, यांच्यावर कारवाया करा ना तुम्ही, यांच्यावर कारवाया करा, यांच्यासाठी काहीतरी कायद्यात तरतूद करा.
धन्यवाद साहेब, आपलं नाव?
Pathan Muzaffar Mujahid Khan, All India Truckers and Drivers Helpline Association Aurangabad body उपसचिव.
2023 में जो सरकार की तरफ से हिट एंड रन कानून लागू हुआ है या पास हुआ है, तो उस कानून का जो अत्यधिक प्रावधान है 10 साल की सज़ा और 7 लाख रुपए जुर्माना, ये दोनों चीज़ें कोई भी गरीब ड्राइवर के लिए बहुत ज़्यादा होती है, इसलिए ये काला कानून वापस लिया जाए, ये हमारी All India Truckers and Drivers Helpline की तरफ से मांग है और इसके लिए हम आज ये उपोषण कर रहे हैं.
भटक्या विमुक्त चळवळीचे नेते व लेखक TS Chavan यांच्या वडार समाजाच्या सद्य परिस्थितीवर आधारित चिंगळी आणि भोईड या दोन कादंबऱ्यांचं प्रकाशन नुकतंच झालं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्राध्यापक ऋषिकेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर संजय मून यांच्या हस्ते हे प्रकाशन करण्यात आलं.
दखल नाही त्याला आम्ही वर्तमानपत्रे जबाबदार, ते पाहत नाही. आम्हाला सगळ्यात जास्त प्रिय राम मंदिर देऊन टाकलं मोठं इंजेक्शन, पडताय सगळे धडाधड बेशुद्ध आणि मारतील त्या दिवशी EVM मशीनचं बटन दाबतील. तुम्हाला कोणाला द्यायचं असलं तर ते त्यांनाच मिळणार आहे. पुन्हा सरकार त्यांचंच लोकांनी चालतंय आणि आपण फुले शाहू आंबेडकरवादी म्हणून घेणार कुठेतरी कमी पडतो, हे थुकू शकत नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. आणि म्हणून जी ओरड आहे.
निराला बाजार येथील मोतीवाला कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या करीम कबाब हॉटेलच्या छतावर किचनच्या चिमणीमधून आग लागल्यानं धूर निघत होता. काही अनुचित घटना घडू नये म्हणून तात्काळ अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं. मनपा अग्निशमन दलाच्या पदमपुरा येथील पथकानं आग आटोक्यात आणली व पूर्णपणे विझवली. यावेळी मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टेशन अधिकारी RK सुरे व अग्निशमन दलाच्या पथकानं कर्तव्य बजावलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ACT20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.